Live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज.
नमस्कार, लाइव महाराष्ट्र डिजिटल न्यूज में आपका स्वागत है. मैं हूं आपकी अश्विनी भालेराव और अब नजर डालते हैं आज की सबसे बड़ी खबर पर. परभणी में पिछले चार दिनों से हो रही लगातार बारिश ने हाहाकार मचा दिया है. खेत जलमग्न हैं, खरीफ की फसलें चौपट हो चुकी हैं और सैकड़ों मवेशी काल का ग्रास बने हैं. किसानों की कमर पूरी तरह टूट चुकी है. ऐसे में शिवसेना सांसद संजय जाधव, जिला प्रमुख रविंद्र धर्मे और अन्य नेताओं ने कलेक्टर को निवेदन सौंपते हुए तुरंत पंचनामा करने और किसानों को तात्कालिक राहत देने की जोरदार मांग की है. अब पूरा जिला किसान राहत की उम्मीद से प्रशासन की ओर टकटकी लगाए बैठा है. चलिए आपको सीधे ले चलते हैं जिला प्रमुख रविंद्र धर्मा, पूर्व जिला प्रमुख गंगा प्रसाद अनेराव का ये एक्सक्लूसिव इंटरव्यू. देखें विस्तृत रिपोर्ट.
आज तुम्ही निवेदन दिलं कलेक्टर साहेबाला, कशाबद्दल निवेदन दिलं? सभापती साहेब.
मागच्या चार दिल दिवसापासून परभणी जिल्ह्यामध्ये जो काही संततधार पाऊस चालू आहे आणि काही वेळेस अतिवृष्टीसुद्धा झाली, त्याचा परिणाम म्हणून सर्व शेतकऱ्यांची पिकं आता नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे आम्ही प्रशासनाला विनंती केली की याचे आपण तात्काळ पंचनामे करावेत आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, परभणी जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा. माननीय खासदार बंडू जाधव साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही आज या ठिकाणी कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आहे की आपण येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये पंचनामे करावेत आणि शेतकऱ्याला कशी मदत लवकरात लवकर पोहोचेल यासाठी प्रयत्न करावे. वास्तविक आपण जर बघितलं असेल तर पूर्ण जिल्ह्यामध्येच खरीपाची पिकं आता सगळी नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळं परभणी जिल्हा हा ओला दुष्काळ म्हणून जाहीर करावा अशी आम्ही विनंती आज प्रशासनाला केली.